संजयनगर येथील जाहीर सभेत जमलेल्या माझ्या माता भगिनी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांना माहिती आहे ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा प्रचाराचा दौर सुरू झालेला आहे. प्रचार सुरू आहे. येत्या 15 तारखेला निवडणुका आहेत. मी आपल्याला एकच गोष्ट सांगेन या मंचावरून, जेव्हा आम्ही फॉर्म भरायला गेलो तेव्हा दादांनी मला विचारलं की तू सुधीर समोर फॉर्म भरशील का? मी बोललो, दादा बिंदास, मी आता घाबरणार नाही, कारण माझ्याबरोबर माझी युवा शक्ती आहे, माझे मित्र आहेत. जसं बापूंनी सांगितलं इथं का तुम्ही प्रेमळ आहात, शेठ आहेत. मी शेठ नाही, मी त्या मित्रांचा मित्र आहे आणि त्यांच्यासमोर मित्रांसारखाच वागतो. आणि मी दादांना म्हणालो, माझ्याबरोबर एवढी युवा शक्ती उभी आहे आणि या माता भगिनीचा आशीर्वाद आहे, तर मला कोण हरवेल? मी या इलेक्शनला मी उभा नाही आहे, राहुल उभा आहे, संदीप उभा आहे, प्रवीण उभा आहे, अकबरभाई उभा आहे, बिपिन कांबळे उभा आहे, रवी कांबळे उभे आहेत. हे माझं रक्षण करण्यासाठी आणि मला निवडून आणण्यासाठी समोर आहेत आणि युवा शक्ती उभी आहे, तर मी कशाला घाबरू? आणि गेल्या सत्रालाच मी बोललो होतो गेल्या टायमाला का मी गेल्या टायमाला याच्यासमोर उभं राहून जिंकून आलो असतो, तरी पण त्यांनी दादा समोर फॉर्म भरला, ठीक आहे, पण यावेळेस त्याला त्याची जागा दाखवून देऊया. आणि येत्या 15 तारखेला आपण घड्याळाचं बटन दाबून दादांच्या हात मजबूत करून पूर्ण पॅनलला निवडून द्या. जास्त वेळ घेणार नाही. आपला 31 नंबर प्रभाग हा खाली खाडी आणि वरती डोंगर असल्यामुळे जे खाडीच्या किनाऱ्याला राहतात आमचे बंधू बांधव, त्यांच्यासाठी तिथे एक सेफ्टी वॉल बांधण्याचं, संरक्षण भिंत बांधण्यासाठी मी निवडून आल्यानंतर त्यांच्यासाठी बांधील राहील. आणि माझ्या संजय नगर, शंकर मंदिर, आंबेडकर नगर, ठाकूरपाडा अशा डोंगराळ भागातल्या लोकांचा पाण्याचा प्रश्न संपवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करीन. आणि पुन्हा एकदा आणि जे अच्छा आपल्या आमदारांनी इथे आपल्याला सांगितलं का मी याचं पद घालवीन, हे करेन, अरे मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. मी कुठल्या याला घाबरत नाही. एवढ्या माझ्या माता भगिनी आणि मित्रांचा मला आशीर्वाद आहे, तर मी कशाला घाबरू कुठल्या गोष्टीला. आणि या आमदाराने इथे फक्त नशा आणि नशा आणून ठेवलेला आहे. तर मी माझ्या युवा मित्रांच्या माध्यमातून सांगतो की आपल्याला या नशेला या प्रभागातून, या मुंब्र्यातून तडीपार करायचा आहे. तो येत्या 15 तारखेला घड्याळासमोर बटन दाबून आपल्या राजनदादा किणे यांचा हात मजबूत करा. आम्ही कोणावर खालच्या पातळीवर जाऊन टीका करत नाही. आमच्या किणे परिवाराला संस्कृती आहे, आम्हाला समजतं. मी एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.